सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करणं, विधिमंडळामध्ये रमी खेळणं मंत्री माणिकराव कोकाटेंना चांगलंच भोवलेलं आहे. कोकाटेंची कृषी मंत्रीपदावरून उचलबांगडी करण्यात आलेली असून त्यांना आता क्रीडा मंत्रीपदाचा पदभार देण्यात आलेला आहे, सोपवण्यात आला आहे. मात्र तरी सुद्धा दत्तात्रय भरणेंना जरी आता ते पद मिळालं असलं, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का हा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात.
त्यांना असे रमीराव म्हणून मंत्री देणार असतील, काय आदर्श देणार आपण?
की तुम्ही रमी खेळता का, चला मग आता क्रीडा विभागाची जबाबदारी सांभाळा.
म्हणजे काय ते भविष्यामध्ये महाराष्ट्रासाठी रमीपटू तयार करणार आहेत का?
जे Manikrao Kokate विधिमंडळात मोबाईलवर पत्ते खेळत होते, त्याच माणिकराव कोकाटेंच्या गळ्यात आता क्रीडा मंत्रीपदाची माळ पडली आहे. सरकारनं खातेबदलाचा असा खेळ मांडल्यानं प्रचंड टीका होऊ लागली. रम्मी खेळण्याचा संदर्भ देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं एक खोचक पोस्ट केली आहे. असा क्रीडा मंत्री पुन्हा होणे नाही आणि असा क्रीडा मंत्री देण्याचा विडा ज्यांनी उचललाय त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. अखेर रम्मी सर्कलची पाटीलकी मिळवलीच. महाराष्ट्रात आता खऱ्या अर्थानं युवकांचं कल्याण होणार असा टोमणा लगावलाय.
पत्त्याचं काही डिपार्टमेंट या सरकारने काढून रमीरावांना त्याचं मंत्री केलं तर माझं काही म्हणणं नाही. आजच एक जोक आलाय माझ्याकडून एका कार्टूनिस्टकडे की त्यांना सांगितलं जावा खेळा, तुम्हाला आता क्रीडा मंत्री केलंय. हा जोकपर्यंत ठीक आहे हो, पण मला खरंच सांगा, खेळासाठी करिअर म्हणून मुलं आजकाल बघतात, त्यांना असे रमीराव म्हणून मंत्री देणार असतील, काय आदर्श देणार आपण? इकडे किरण रिजिजू खेलो इंडिया देशात चालवतात आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये रमीराव कामाच्या वेळात पत्ते खेळत बसतात. ही कुठली संस्कृती, हे दुर्दैव आहे आणि महाराष्ट्रासाठी खरंच अतिशय दुर्दैवी आहे.
राजीनामा यांना द्यायचा नाही, कारण हे बेशरम आणि लाचार अशा प्रकारचं एक सरकार आहे. त्यामुळे एवढे मोठे मोठे कांड होत असताना जेव्हा आपण खाते बदलतात तेव्हा ते दोषी होतात, ते पत्ते खेळतच होते हे त्यांना मान्य आहे. आणि आता तो त्यांच्या निर्लज्जपणाचा कळस असा की तुम्ही रमी खेळता का, चला मग आता क्रीडा विभागाची जबाबदारी सांभाळा. आणि रमी या खेळाला आता आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता द्या, त्याला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभागी करा, त्याला एशियाड स्पर्धेमध्ये सहभागी करा आणि आता रमी खेळणाऱ्या माणसाला शिवछत्रपती पुरस्कार आणि द्रोणाचार्य पुरस्कार महाराष्ट्र शासनाचे द्या.
विधान परिषदेत कृषी मंत्री Manikrao Kokate हे रम्मी खेळत असल्याचं स्पष्टपणे दिसत होतं. मात्र आपण जाहिरात स्किप करत होतो अशी सारवासारव कोकाटेंनी करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान कोकाटे तब्बल 22 ते 24 मिनिटं रम्मी खेळत असल्याचं विधिमंडळाच्या अहवालात निष्पन्न झालंय. त्यामुळं कोकाटे यांची हकालपट्टी करण्याऐवजी त्यांचं खाते बदलण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी घेतल्याचं कळतंय.
जी काही घटना घडली त्या घटनेनंतर एक मोठा रोष होता. त्या संदर्भात सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे.
क्रीडा मंत्र्याचा आदर्श घेऊन मुलं क्रीडापटू बनतात. कोकाटेंच्या रमीचा आदर्श घेऊन तुम्ही जुगारी बनवणार आहात का? एक तर क्रीडा म्हणजे मला वाटतं अजूनही रमी हा ऑलिम्पिकमध्ये आलेला नाहीये की क्रीडा मंत्र्यांचा आदर्श घेऊन तुम्ही अजून काही क्रीडापटू तयार कराल. कोकाटेंना रमी खेळताना म्हणजे ते कदाचित रमीचे एक्सपर्ट असतील, म्हणजे काय ते भविष्यामध्ये महाराष्ट्रासाठी रमीपटू तयार करणार आहेत का?
दरम्यान मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या गेल्या 3 वर्षांच्या कार्यकाळात दत्तात्रय भरणे हे चौथे कृषी मंत्री ठरले. त्यामुळं त्यांच्या खांद्यावर कृषी खात्याची आव्हानात्मक जबाबदारी येऊन पडली. अब्दुल सत्तार जून 2022 ते जुलै 2023, धनंजय मुंडे जुलै 2023 ते ऑक्टोबर 2024, Manikrao Kokate डिसेंबर 2024 ते जुलै 2025, दत्तात्रय भरणे 1 ऑगस्ट 2025 पासून.
कृषी मंत्री जन्मच बांधावरच आहे, त्यामुळं कृषी मंत्री बांधावाचा रोज माझं घरच सिटीमध्ये आहे. माझं घर काय कुठल्या गावात कुठल्या शहरामध्ये नाही. माझं बंगला, माझं घर हे शेतात असल्यामुळं सकाळी उठल्यानंतर मी शेतातच असतो, संध्याकाळी झोपायला आल्यानंतर सुद्धा शेतातच असतो.
दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, अत्यंत मोठा शेतकरी आहे, जाणकार शेतकरी आहे. त्यांच्याकडे हे खातं सोपवल्यामुळे त्या खात्याला निश्चितपणे न्याय मिळेल आणि त्या खात्यामध्ये त्यांना गरज पडली, त्यांनी माझ्याकडनं काही मदत मागितली तर मी त्यांना 100% मदत करणार आहे. एवढंच नव्हे तर ते जे खातं माझ्याकडे देण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये मला जर दत्ता मामा भरणेची गरज पडली तर त्यांच्यासुद्धा सल्ला या ठिकाणी मी घेईल आणि अतिशय उत्कृष्ट काम करण्याचा प्रयत्न करेन. I am very happy. I am very happy. Me happy आहे.
आपल्या कृषीप्रधान संस्कृतीत कृषी मंत्रीपद अतिशय महत्त्वाचं समजलं जातं. मात्र याआधीचे अब्दुल सत्तार, धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटेंची कारकीर्द वादग्रस्त ठरली आहे. आता दत्तामामा भरणेंच्या रूपानं जमिनीवर पाय असलेला माणूस कृषी मंत्री झालाय. यापूर्वी ते क्रीडा मंत्री असल्यानं त्यांचा प्रवास मैदानापासून ते शेतापर्यंतचा असेल. त्यामुळं दत्तात्रय भरणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. Bureau report, Pudhari news.